मुंबई उच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणावरची सुनावणी सुरू झाली आणि मेगाभरतीची प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही. राज्य सरकारने हायकोर्टात सांगितलेलं आहे आणि मेगाभरतीबाबत राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र सुद्धा हायकोर्टात सादर केलेलं आहे. मागास प्रवर्गाचा अहवाल जाहीर करण्याआधी त्या अहवालातील काही गोष्टी आधी न्यायालयानं पडताळण्याची गरज असल्याचं या सुनावणी दरम्यान समोर आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात याचिकाकर्ते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमेय राणे यांनी, आपण पाहूया.
मराठा आरक्षणासंदर्भातील मुंबई उच्च न्यायालयातील सुनावणी पार पडलेली आहे. आपल्यासोबत मराठा आरक्षणाला आव्हान देणारे याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते. सर, आज नेमकं हायकोर्टात काय झालं, कोर्टाने काय म्हटलंय?
आज मुंबई उच्च न्यायालयाने दोन्ही पक्षांची बाजू ऐकली. आमची जी हरकत होती की मराठा आरक्षणाच्या 16% आरक्षणाच्या आधारे कोणतीही नियुक्तीपत्र आणि प्रवेश दिले जाऊ नये, यावर माननीय उच्च न्यायालयाने आम्ही हजारो अशा आस्थापना आहेत असं सांगितलं, ज्या आस्थापनेच्या आधारे हे अशा प्रकारच्या नियुक्त्या होऊ शकतात. त्यावर माननीय उच्च न्यायालयाने राज्य सरकारला विचारलं आणि राज्य सरकारने हे मान्य केलं की ह्या येणाऱ्या 23 तारखेपर्यंत मराठा रिझर्वेशनच्या छत्रीखाली 16% आरक्षणाच्या छत्रीखाली एकही अपॉइंटमेंट किंवा त्या आधाराचा लाभ दिला जाणार नाही.
पण सर, याचा अर्थ असा होतो का की संपूर्ण मेगा भरतीची प्रक्रिया स्थगित केली आहे की केवळ मराठ्यांना जे 16% आरक्षण दिलंय त्यातल्या भरत्या राज्य सरकारने करणार नाही असं सांगितलं?
आम्ही मेगा भरतीवर कधीच आक्षेप घेतलेला नाही, कधीच आम्ही हरकत घेतलेली नाही मेगा भरतीवर. मेगा भरती बेरोजगारांची झाली पाहिजे. केवळ जो आक्षेप होता 16% SEBC Maratha आरक्षणाला आक्षेप होता आणि आज तो आक्षेप मी असं म्हणेल की एक सुटकेचा श्वास मिळाला आहे. त्या 16% मधून एकाही केवळ आणि केवळ मराठा आरक्षणाच्या आधारावर आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही, केवळ SEBC Maratha या वर्गाला.
मागास प्रवर्ग आयोगाचा अहवाल जो आहे त्याची प्रत सर्व याचिकाकर्ते आणि प्रतिवादी यांना देण्याविषयी राज्य सरकारने हायकोर्टात काय सांगितलं?
राज्य सरकारचं म्हणणं असं होतं की त्याच्यातला बराचसा भाग हा दोन काही समाजांमध्ये तेढ निर्माण करेल. त्यावर आम्ही असं माननीय न्यायालयासमोर म्हणालो की असं काय हॉरर आहे त्या रिपोर्टमध्ये जे दोन समाजामध्ये पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी तेढ निर्माण करेल. आणि आम्ही असं म्हणालो की माननीय न्यायालयाला की जसाचे तसा अनटच रिपोर्ट हे माननीय न्यायालयाकडे यावा आणि माननीय न्यायालयाला जे संदर्भ वाटतील त्या संदर्भानुसार माननीय न्यायालयाने तो आक्षेपार्ह भाग सुद्धा न्यायालयाकडून आम्हाला समजावा. तत्पूर्वी जो आक्षेपार्ह भाग नाहीये तो भाग आम्हाला देण्याचं न्यायालयाने राज्य सरकारला सांगितलं आहे.
एक शेवटचा प्रश्न, मेगा भरतीला आव्हान करणाऱ्या सुद्धा काही याचिका हायकोर्टापुढे आल्या, त्यावरही सुनावणी झाली, त्यावर हा मुद्दा मॅट्स आहे असं सांगण्यात आलं, यावर तुमचं काय मत?
नाही, याच्यामध्ये ऍडमिशन प्रोसेस आहे, म्हणजे मेडिकल ऍडमिशन आहेत, इंजिनिअरिंग ऍडमिशन आहेत, याच्यामध्ये IIT चे ऍडमिशन्स आहेत. त्यामुळं हा विषय केवळ नोकरीपुरता असता तर हा नक्की विषय मॅटला गेला असता.
परंतु हा विषय केवळ ऍडमिनिस्ट्रेशन पुरता मर्यादित नाहीये, तर हा एकाच ऍक्ट मध्ये सर्व कव्हर केलेला असल्यामुळं हा विषयाला केवळ 226 भारतीय संविधानाखालीच हा चॅलेंजेबल सब्जेक्ट आहे म्हणून माननीय न्यायालयाला याला ज्युरिस्डिक्शन.
पुढच्या जानेवारीच्या सुनावणीत काय अपेक्षित आहे पुढच्या?
आता ऑलरेडी सुटकेचा श्वास मिळालेला आहे. राज्य सरकारने समजून घ्यावं आणि मराठा युवकांनी समजून घ्यावं की राज्य सरकारनं आज स्वतःहून कोर्टात येऊन सांगितलं की आम्ही नियुक्तीपत्र देणार नाही, त्याच्या पलीकडे राज्य सरकार गेलं आमच्या युक्तिवादानंतर की तो ऍक्टच आणखीन टोटली हे झालेला नाही, इम्प्लिमेंटेड झालेला नाही. जर इम्प्लिमेंटेड झालेला नाही असं राज्य सरकार स्वतःच म्हणत आहे, याच्यावरून समजून घ्यावं की त्यांची कशा प्रकारची फसवणूक झालेली आहे.
तर हे होते याचिकाकर्ते सदावर्ते जे सांगतायत की मराठा आरक्षणासंदर्भात जी मेगा भरतीची प्रक्रिया आहे त्यात मराठा समाजाला जे 16% आरक्षण दिलेलं आहे त्यानुसार राज्य सरकार पुढच्या सुनावणीपर्यंत कुठलीही नेमणूक करणार नाही आणि त्या प्रकारची अपॉइंटमेंट लेटर जारी केली जाणार नाही. तेव्हा आता 23 जानेवारीच्या पुढच्या सुनावणीत काय होतं याकडे संपूर्ण राज्याचं आणि मराठा समाजाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कॅमेरामन हेमंत कदम, समीर राणे, ABP माझा, मुंबई.
आणि आमचे प्रतिनिधी अमेय राणे सध्या आपल्या सोबत आहेत. अमेय, ही जी मेगाभरतीला स्थगिती देण्यात आलेली आहे ही सरसकट सगळ्या मेगाभरतीला स्थगिती आहे की 16% आरक्षणानुसार जी मेगाभरती होणार होती त्या मेगाभरतीला आहे?
नम्रता, जसं सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे आणि राज्य सरकारतर्फे VM Thorat यांनी सुद्धा हायकोर्टात तसं विधान केलेलं आहे की पुढच्या सुनावणीपर्यंत म्हणजे 23 जानेवारीपर्यंत ऍक्च्युअल अपॉइंटमेंट आम्ही कुठल्याही प्रकारची करणार नाही आहोत. याआधी सुद्धा राज्य सरकारने स्पष्ट केलं होतं की ही संपूर्ण प्रक्रिया आहे मेगा भरतीची, ती 70,000 राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि ती खूप मोठी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेला पूर्ण करण्यासाठी बराच मोठा कालावधी जाणार आहे. कदाचित 23 एप्रिल पर्यंत उजाडू शकते जेव्हा ऍक्च्युअल ऍडमिशन्स आणि बाकीच्या ज्या प्रोसेस असतात त्या सुरू होतात. मात्र आज राज्य सरकारनं हायकोर्टात स्पष्ट केलेलं आहे आणि याचिकाकर्त्यांनी देखील यावरच आक्षेप घेतला होता की किमान पुढच्या सुनावणीपर्यंत राज्य सरकारनं जी मेगा भरती सध्या MPSC ची जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं काही जाहिराती प्रसिद्ध झाल्याची माहिती हायकोर्टापुढे आली, त्यावर हायकोर्टात राज्य सरकारने सध्या स्पष्ट केलेलं आहे की तुर्तास 16% जे मराठ्यांना आरक्षण जारी केलेलं आहे त्यानुसार मेगा भरतीत कुठल्याही प्रकारची प्रक्रिया करता येणार नाही. म्हणजे सध्या ही मराठ्यांची भरती प्रक्रिया केवळ त्याला राज्य सरकारनं आम्ही त्या प्रक्रियेत कुठल्याही प्रकारची पुढची कारवाई किंवा पुढची पावलं उचलणार नाही असं स्पष्ट केलं असलं तरी बाकीचा जो समाज आहे त्यांच्या संदर्भातली जी मेगा भरती आहे ती प्रक्रिया मात्र सुरू राहील असं सध्या तरी राज्य सरकारच्या विधानावरनं दिसतंय. नम्रता.
अमेय, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.